Kolhapur येथे संपन्न होते दुसरी सत्यशोधक विश्व धम्म परिषद. त्याचबरोबर धम्म संगीती हा जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे भदंत यस संबोधी थेरो आणि माननीय SP Dikshit, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, kolhapur. कोल्हापुरातील राजर्षी शाहू स्मारक भवन येथे दुसरी सत्यशोधक विश्व धम्म परिषद संपन्न होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांचे सारा भारत बौद्धमय करण्याचे स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकत तथागत बुद्धांच्या धम्मविचारांचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी budh जयंतीच्या निमित्ताने दुसऱ्या सत्यशोधक धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक ॲडव्होकेट कृष्णा पाटील, साहित्यिक व विचारवंत, सांगली. या परिषदेचे अध्यक्ष आहेत माननीय लक्ष्मण माळी, लेखक व विचारवंत, सोलापूर. तसंच धम्मसंगीती जीवनगौरव पुरस्कार देऊन माननीय भदंत यस संबोधी थेरो यांना तसेच माननीय SP Dikshit, माननीय जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा यांना गौरवण्यात येणार आहे. विशेष सन्माननीय उपस्थिती प्राध्यापक शहाजी कांबळे, ज्येष्ठ ambedkar नेते, kolhapur, माननीय विजया कांबळे, ज्येष्ठ धम्म अभ्यासिका, मुंबई, डॉक्टर नंदकुमार गोंधळी, ज्येष्ठ आंबेडकरवादी नेते, kolhapur, माननीय किशोर खोबरे, सुप्रसिद्ध अभिनेते व नाटककार, लातूर, प्राध्यापक टी के सरगर, ज्येष्ठ विचारवंत, kolhapur, माननीय नीती उराडे, सामाजिक कार्यकर्त्या, kolhapur हे उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष ज्येष्ठ कामगार नेते, kolhapur, Suresh Kesarkar हे आहेत. या परिषदेच्या निमंत्रक ॲडव्होकेट करुणा विमल, अध्यक्षा, धम्मभुवन चॅरिटेबल ट्रस्ट या आहेत. आयोजक धम्मभुवन चॅरिटेबल ट्रस्ट, kolhapur. तेव्हा या दुसऱ्या सत्यशोधक विश्व धम्म परिषदेला उपस्थित राहण्याचं आवाहन धम्मभुवन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि सीमा भागवासियांचं आपलं हक्काचं news channel news great maharashtra channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.